आपले शरीर क्षणभंगूर आहे, त्याला मरण कधी येईल सांगता येत नाही. म्हणून वेळ न घालवता निजस्वार्थ साधावा या आशयाची ओवी भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. अध्याय नंबर 20, ओवी नंबर 154. देव म्हणतात, एवं देहाचे अनिवार्य मरण,
एवं देहाचे अनिवार्य मरण,
ते केव्हा येईल न कळे जाण,
ते केव्हा येईल नकळे जाण.
या लागी पूर्वीच आपण,
या लागी पूर्वीच आपण,
निजस्वार्थ जाण साधावा.
निजस्वार्थ जाण साधावा.
या ठिकाणी देवाने अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट सांगितलेली आहे की निजस्वार्थ, निज म्हणजे अत्यंत महत्त्वाचा मुळातला स्वार्थ. आपला मुळातला स्वार्थ कोणता असला पाहिजे? निजस्वार्थ काय असलं पाहिजे? आपण जीव आहोत, आपण शरीर नाही आहे. तर आपल्या जीवाचं स्वार्थ म्हणजे जीवाचं कल्याण कशामध्ये आहे हे पहिले आपण समजून घेऊया. या जीवाचं कल्याण म्हणजे ज्या जीवाचं स्वार्थ हे मोक्षप्राप्ती म्हणजेच सच्चिदानंद पदवी प्राप्त करणं म्हणजेच भगवंताशी एकरूप होणं ह्याच्यामध्ये आहे. मग हे निजस्वार्थ साध्य करा असं देव म्हणत आहे. आता काही लोक काय म्हणतात की आपण या नरदेहाचं भोग भोगूया आणि ते भोग भोगल्यानंतर आपण देवाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करूया. म्हणजे ते असं समजतात की त्यांना मरण हे नंतर येईल. आता मरण काही कोणाला कधी सांगून येत नाही. हेच या ठिकाणी देव सांगत आहे की देह जे आहे, आपलं नरदेह जे आहे, आपलं शरीर जे आहे, हे एक दिवस नक्की मरणार आहे, अनिवार्य मरण आहे. कोणीही या जगामध्ये, या जगाचं नावच मृत्यूलोक दिलेलं आहे देवाने. म्हणजे इथं जोही जन्माला आलेला आहे तो नक्की मरण पावणार आहे. भले ते साधू संत असतील, ते ईश्वरी अवतार जरी असला किंवा कोणीही असलं तरीही त्याला एक ना एक दिवस हे शरीर सोडावं लागतं. म्हणूनच या जगाला मृत्यूलोक म्हटलेलं आहे. म्हणून देहाचं मरण अनिवार्य आहे आणि ते केव्हा येईल हेही कोणीही सांगू शकत नाही. कोणी भविष्यकर्ता जरी असला, कोणीही असलं तरीही मरण कोणाचं कधी आहे हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणून ही अनिश्चितता, मरण हे कोणालाही सांगता येत नाही. म्हणूनच यासाठी एक उदाहरण या ठिकाणी देवाने दिलेलं आहे. जसं एखादा प्रचंड मोठा वृक्ष आहे आणि त्याच्या शेंड्यावरती छोटंसं घर करून एखादा पक्षी तिथं लपून राहत असेल तर त्या वृक्षाच्या वर बसलेला तो पक्षी तिथं सुरक्षित कधीपर्यंत आहे? जोपर्यंत त्या वृक्षाला कोणी काही करत नाही आहे. पण समजा कोणी त्या वृक्षाच्या मुळाशी निर्दयपणे तोडण्याचा प्रयत्न करत असतील आणि तो वृक्ष जर तोडला जात आहे हे ज्यावेळी त्या पक्षाला माहीत होईल तर तो पक्षी त्यावेळी त्या घरट्याचा अभिमान सोडून देईल आणि तो दूर निघून जाईल, तरच त्याचं कल्याण त्याच्यामध्ये आहे, अन्यथा तो त्या ठिकाणी मरणाला प्राप्त होईल. अशाच प्रकारे आपलं शरीरसुद्धा दररोज मरतंय, दररोज तो क्षीण होतोय, दररोज तो मृत्यूच्या जवळ जात आहे हे माहीत असूनही जर त्या देहाचा अभिमान आपण ठेवला आणि आपण त्याच्यामध्ये आसक्त होत गेलो, विषय भोगांमध्ये आपण जर अलिप्त होत गेलो तर देव म्हणतो की मरण जर अचानक आलं तर मग या नरदेहाचा जो मुख्य उद्देश होता तो राहून जाईल. म्हणून त्यासाठी एकही क्षणाचा विलंब न करता ह्या नरदेहाचं जे सार्थक आहे, जे निजस्वार्थ आहे, ते म्हणजे मोक्षाची प्राप्ती. त्यासाठी लगेच प्रयत्न चालू करा, कारण मरण कधी येऊन टपेल आणि कधी त्याच्या तुमच्यावर घाला घालेल याची काही गॅरंटी नाही. इतिहासामध्ये एक उदाहरण आहे, जो अत्यंत जवळ मोक्षाचा पोहोचला होता असा भरत राजा, अत्यंत महान व्यक्तिमत्व, भरत ऋषभाचा पुत्र होता, अत्यंत जवळ मोक्षाच्या पोहोचला होता, तरी सुद्धा शेवटच्या क्षणी त्याला हरिणाचा पाडसाचा मोह झाला आणि त्या मोहामध्ये त्याला जेव्हा मरण आलं तेव्हा त्याला त्या पाडसाची आठवण झाली. त्यामुळे पुढं तो हरणाच्या जन्माला गेला, त्याला मोक्षप्राप्ती झाली नाही. म्हणजे लक्षात घ्या, विषय वासनांमध्ये गुरफटल्याने अत्यंत जवळ गेलेला भरत राजा सुद्धा परत जन्माला आला आणि तो सुद्धा नरदेह त्याला भेटला नाही. म्हणून नरदेह भेटणं हे अत्यंत दुर्लभ आहे. हे जाणून आपण हे मौल्यवान नरदेहाचा उपयोग ज्यासाठी देवाने हे नरदेह दिलेला आहे त्यासाठी केला पाहिजे, हे या ठिकाणी आपल्याला वारंवार देव सांगत आहेत. या शरीरात राहिल्याने या जीवाला अनिवार्य दारुण दुःख भोगावे लागते, ते कधीही चुकत नसते. जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्मबंधने, म्हणजे हे चार दुःख कोणत्याही जीवाला सुटलेलं नाहीये. म्हणून या देहामध्ये जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत दुःख हे भोगावेच लागणार आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हटलेले, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. मग दुःख भोगण्यासाठीच हे नरदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे. म्हणून दुःखच भोगत राहण्यापेक्षा या नरदेहाचं सार्थक ज्याच्यामध्ये आहे ते म्हणजे मोक्षप्राप्ती, सच्चिदानंद पदवी प्राप्ती, म्हणजे चिरंतन सुखाची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. पण हे नरदेहातच ते शक्य आहे, दुसऱ्या कोणत्याही शरीरामध्ये हे शक्य नाही आहे. म्हणून देव म्हणतो की या क्षणभंगूर देहाचा अभिमान सोडून ह्या नरदेहाचं सार्थक ज्यामध्ये आहे असं निजस्वार्थ मोक्षप्राप्ती, चिरंतन सुखाची प्राप्ती यासाठी देवाची प्राप्ती करण्यासाठी लगेच तू प्रयत्नाला लाग, हे देव वारंवार सांगत आहे.